Please charge.
Khushi, sound तिकडे ने ना वरती.
Please charge.
Khushi, Khushi, Khushi.
Low battery. Please charge.
Manju, हे घेऊन जा पहिलं, पळ. हे देईन फेकून नाही इकडं. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कशा आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. पुन्हा एकदा आपल्या विचारपीठावरती आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं असंच प्रेम आपल्याला सतत मिळायला पाहिजे. चांगला प्रतिसाद तुम्ही दोन तीन दिवसापूर्वी दिला. आपल्या चॅनलला मोठ्या संख्यात मोठ्या प्रमाणात व्ह्यूज आले आणि मला वाटतंय खऱ्या अर्थानं तीन लाखांपर्यंतच्या तीन लाख लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला, आपला आवाज पोहोचला. आपलं जे प्रमुख उद्दिष्ट होतं ते उद्दिष्ट कुठंतरी साध्य होताना आपल्याला दिसतंय. म्हणून पुन्हा एकदा आपण ठरवलं की आज आपल्याला लाईव्ह करावंच लागेल, कारण बरेचसे लोक आपलं ऐकतात, आपला व्हिडिओ पाहतात आणि आपला आवाज लोकांपर्यंत पोहोचतो, आपलं म्हणणं लोकांना पटतं, याचा अर्थ असा होतोय. म्हणून खास करून पुन्हा एकदा आज लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला आपला विषय मांडायचा आहे. विषय तर तुम्ही ऐकलाच आहे, सर्वांचे अंदाज चुकले. विषय आपला आजचा असा आहे की सर्वांचे अंदाज चुकले आणि महाराष्ट्र सरकार झुकले. खरं आहे का नाही? परंतु बांधवांनो, या विषयाला अनुसरून चर्चा करत असताना काही कुत्री काही कुत्री भयंकर भुकायला लागलेली आहेत. ती कुत्री कुणाची आहेत? ती कुत्री आज आपल्याला त्यांच्या मालकाला सांगायचंय, बाबा तुझी भीक नको, तुझी भीक नको, पण काय कर, तुझी कुत्री आवर. कारण ही तुम्हाला माहिती आहे भुकणारी कुत्री आहेत, चावणारी बिलकुल नाही. पण ह्यांचा करता करिवता, ह्यांचा बोलवता धनी तो बसलेला आहे वर्षा बंगल्यावर.
या कुत्र्यांचा बोलवता धनी मालक ह्यांचा बसलेला आहे वरच्या बंगल्यावर आणि तो काय करतोय, खुली छूट दिले, जा आणि भुकत राहा, भुका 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 भुका, पण चावू नका, कारण ह्या कुत्र्यांना पहिलीच त्यांनी लस दिलेली आहे. हे सो कॉल्ड कुत्री आहेत, म्हणून या कुत्र्यांचा आज आपल्याला बंदोबस्त करायचा आहे, यांच्या मुसक्या आपल्याला आवळायच्या, त्याच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे. बांधवांनो, ज्या ज्या लोकांनी मराठा आरक्षणाविषयी भूमिका मांडली, जे लोक आपल्याला हिनवत होते, घालून पाडून बोलत होते, होऊच शकत नाही, आरक्षण मिळूच शकत नाही, ओबीसी कोट्यामध्ये मराठा येऊच शकत नाही, कुणबी मराठा एक कधीच होऊ शकत नाही, विदर्भ मराठवाड्याला आरक्षण भेटू शकत नाही, हैदराबाद गॅजेट लागू होऊ शकत नाही, सातारा गॅजेट लागू होऊ शकत नाही, अशा बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं. होतं की नाही? बरेच लोक असे म्हणत होते की ते होऊ शकत नाही. त्याच्यामध्ये खूप विश्लेषक होते, खूप अभ्यासक सुद्धा होते, याच्यामध्ये बरेच लोक पीएचडी धारक होते, काही तर प्राध्यापक होते, सर होते, काही मंत्री संत्री आमदार सुद्धा होते. मग त्याच्यातले ओबीसी होते असं बिलकुल नाही, याच्यामध्ये काही मराठे आमदार खासदार होते, याच्यामध्ये काही मराठा खासदार सॉरी अभ्यासक सुद्धा होते, मग ते वकील होते, पीएचडी धारक होते, एल एल बी वाले सुद्धा होते, ते सुद्धा म्हणत होते असं होऊ शकत नाही, मराठा आरक्षण भेटू शकत नाही, ते शक्यच नाही, इथपर्यंत यांची मजल गेलेली होते, ते होऊ शकत नाही. म्हणून टायटल आपला आज आहे सर्वांचे अंदाज चुकले, बर का, सर्वांचे अंदाज चुकले आणि महाराष्ट्र सरकार झुकले. पण झुकण्यास भाग कुणी पाडलं, झुकण्यास भाग कुणी पाडलं ते सुद्धा समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या कडवट भूमिकेमुळे, यांच्या जबर माऱ्यामुळे महाराष्ट्र सरकारला झुकावं लागलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हा मुद्दा मेन समजून घ्यायचा. आता याच्या कळीतला मुद्दा काय आहे की याच्या माग पडद्यामागच्या ज्या घडामोडी घडल्या त्या घडामोडींवर बांधवांनो विचार करायला हवा, विचार करायला हवा की या पडद्यामागच्या घडामोडी अशा काय घडल्या, नेमकं घडलंय काय, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे नेमकं घडलंय काय, याच्यावरती खास हा एपिसोड आहे, स्पेशल एपिसोड. आणि काही भटाळलेली काही भटाळलेली त्यांचं डोकं आपल्याला ठिकाणावर आणायचं, त्यांची बिन बाण्यानी आपल्याला काय करायची आहे, चंपी करायची, बिन पाण्याने त्यांची चंपी. म्हणून त्यांच्यासाठी खास हा स्पेशल एपिसोड आहे. विनंती आहे बांधवांनो, तुम्ही खूप प्रेम दिलं, खूप प्रतिसाद दिलेला आहे, पण मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे. किमान आपलं जर ऐकायचं असेल तुम्हाला तर विनंती आहे तुम्हाला बांधवांनो, तीन तीन लोक तीन तीन लाख लोक आपल्याला बघतात, तीन तीन लाख लोक आपल्याला ऐकतात, पण एक साधं लाईक करायला त्यांच्या हाताला असं कापर फुटतंय. अरे करा की भावाच्या चॅनलला सबस्क्राईब, वाढू द्या की सबस्क्राईबची जरा लिस्ट, मग जरा बोलायला बी मजा येईल, मग ऊर्जा येते अंगात. मग तुम्हाला माहिती आहे आपल्या अंगात कसला संचार येतो, कसला संचार आपल्या अंगात येतो. आपले बांधव ना पहिल्यांदा क्लिअर करतो, आपण कमेंट वाचत नाही दादा कुणाच्या, कमेंट वाचायला आपल्याकडे वेळ नसतो, कारण आपल्याला जे मांडायचंय जे बोलायचंय ना ते आपल्या हातून निसटून जातो, मुद्दा आपल्या हातून सटकतो. म्हणून कमेंट करणाऱ्यांनी की कमेंट करा बाबा, तुमच्या कमेंटने आपला बूस्ट होतो व्हिडिओ, कमेंट तुम्ही जरूर करा, पण जे दुसरे फालतू कमेंट करतात ना त्यांना सुद्धा काय करा, डायरेक्ट तुम्ही तुमच्या पद्धतीने लावा. मी काय तिथं वाचाय जात नाही, मी काय बोलायला बी जात नाही. म्हणून तुमच्या मनातली जी बात आहे ना, तुमच्या मनातली गोष्ट आहे ना, ती मी बोलतो. काही कार्यकर्त्यांना बोलता येत नाही, काही कार्यकर्त्यांना पोस्ट टाकता येत नाही, कारण त्यांचे मित्र असतात, त्यांचे संबंध असतात, रोज तोंडावर तोंड पडतात, म्हणून ती लोक बोलू शकत नाही. म्हणून त्यांचा आवाज आहे अविनाश भाऊ मोहिते, त्यांचा आवाज, त्यांची मन की बात कोण बोलतो तर आपण बोलतो. डंके की चोट पर बोलतो, कुणीही असू द्या समोरचा, आपण त्याला घोडे लावल्याशिवाय राहत नाही. आपण कुणाची फकीर काय म्हणतो त्याला, फिकीर करत नाही. आपलं कसं आहे, जे तोंडावर असतं, जे वाटात असतं ते पोटात बी असतं आपल्या. आपण कुणाला सुट्टी देत नाही, मग तो आपला असू नाहीतर परका. पुन्हा एकदा आज एका महत्वाच्या विषयावर या ठिकाणी एकच मिनिटात सांगणार आहे. बांधवांनो, आपण कुठल्याही जाती समूहाच्या विरोधात नाही, जे आपण काल पण सांगितलं होतं. मला सगळी लोक प्रिय आहेत, सगळ्या जाती धर्माचा आपण आदर करतो, आपण कुणाच्या विषयी भूमिका घेत नाही, मांडत नाही. आपल्याला प्रत्येक जाती समूहातला टिकून ठेवायचंय. तुम्ही आणि आम्ही काही वेगळे नाहीत. मराठा असतील, वंजारी असतील, माळी असतील, धनगर असतील, आपल्या सगळ्यांचा डीएनए एकच आहे. होळकरांचे आणि मराठ्याचे रोटी बेटीचे व्यवहार झालेले आहेत, त्यामुळं मराठा काय, कुण कुणबी काय, वंजारी काय, माळी काय, धनगर काय, सगळेच एका माळेचे मणी आहेत. फक्त जे आपल्या व्यवहारावरून जाती जाती जातीमध्ये विभागलं गेलो, पण तुम्ही आम्ही एकच आहे, म्हणून तुम्ही आम्ही भांडायची गरज बिलकुल नाही. आता समाजा समाजामध्ये काय होत चाललंय, तेढ निर्माण होत चालली.
तेढ निर्माण हो-, होत चालली, गावगाड्यातलं वातावरण दूषित झालंय. कुणामुळे झालंय हे सर्व काही? तर आपल्यातल्या सो कॉल्ड नेत्यांमुळे. ह्यांना काय करायचं? राजकारण करायचं. यांना ना कुठल्या जातीशी काय देणं घेणं ना यांना कुठल्या धर्माशी देणं घेणं, ह्यांना फक्त स्वतःची लाल करायची. यांना स्वयंभू नेते व्हायचंय. समजून घ्या माझा विषय. यांना काय करायचंय? स्वयंभू नेते व्हायचंय. म्हणून हे काय करतात? ते जातीला वेटीस धरतात. मग कुठलेही असू द्या, इकडं असू नाही तर तिकडं. ओबीसी मध्ये अठरा पगड जात मध्ये साडेतीनशे जाती आत्ता गिनतीमध्ये सांगितले जातात. कुणीही नेतृत्व करत नाही, कुणीही एक नेता मानायला तयार नाही. तुम्हाला तर माहिती आहे ना की माळ्यांचा वेगळा नेता आहे, वंजाऱ्यांचा वेगळा नेता आहे, धनगरांचा वेगळा नेता आहे. आणि मधीच गावगाडा कोण हाकतोय तर लक्ष्मण हाके सर, प्राध्यापक लक्ष्मण हाके सर. सरांना असं वाटतंय की मी आता ओबीसीचा नेता आहे, म्हणून सरांनी नुसतं धरलं की झोड, धरलं की झोड, धरलं की झोड. कुणी बी आला की नुसता ठोकायचं. एक चॅनल म्हणू नका, तो चॅनल म्हणू नका, ते चॅनल म्हणू नका. लक्ष्मण हाके सरांनी नुसतं ठोकायचं ठरलंय. पण हाके सर, तुम्हाला कळकळीची विनंती, याच्यामुळं गावगाड्यातलं वातावरण दूषित होतंय, दूषित होतंय. जो पहिला जी आर निघाला होता तोच जी आर आत्ता निघालेला आहे. फक्त तुम्ही लोकांमध्ये द्वेष पसरवताय, लोकांची मन क्लेशित करताय. हा माझा सरळ सरळ आरोप आहे. गावगाड्यातला प्रत्येक भावकीतला माणूस आपला एवढं लक्षात ठेवा. तुमच्या अशा भूमिकेमुळं, तुमच्या अशा वागण्यामुळं समाज फार एकदम मोठा कुटीला आलाय, भांडणं लागायची वेळ आली गावगाड्यामध्ये. ओबीसीला वाटतंय आमचं कोणतरी आरक्षण आता हिरावून घेतंय, आमचं कुणीतरी ताटातलं ताट पळवून चाललंय. आणि मराठ्यांना असं वाटतंय की आता आमच्यावर कोणतरी भुगतंय, आमच्यावर टीका करतंय, आम्हाला कोणतरी हिनावतंय, असं परिस्थिती झाली. दोन्ही लोकांनी समंजसाची भूमिका घ्या, समंजसाची भूमिका घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट या ठिकाणी क्लिअर करतो, लाईव्हच्या माध्यमातून सर्व काही बांधव या ठिकाणी जोडले. पहिल्यांदा सर्वांचं आपल्या विचारपीठावरती खूप सहर्ष स्वागत करतो, मनापासून सहर्ष असं स्वागत करतो आपल्या विचारपीठावरती, मनापासून सहर्ष स्वागत. आता मला एक गोष्ट सांगा, आरक्षण कुणी दिलंय, कुणाच्या सहीने झालंय, उपसमिती कोणती होती? गणेश म्हणतो गप झुल्या. कोणता गणेश आहे आता काय माहिती आहे, तुला सांगितलं असतं झुल्या आहे का हुल्या आहे काय आहे ती. जरा शांतीला पकड, नाहीतर असं खालू एवढे फटके टाकीन बुडाव की कळायचं नाही हागाव कुठनं पादाव कुठनं. आता मला एक सांगा, हे उपसमितीने ज्याच्यावरती ज्या जी आर वरती सह्या केल्या, विखे पाटलांच्या विखे पाटीलच्या समितीचे अध्यक्ष होते, ती समिती कुणाची होती तर महाराष्ट्र सरकारची होती. खरं आहे का खोटं आहे? जर ही समिती महाराष्ट्र सरकारची होती, जी मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांना विचारल्याशिवाय ते समिती गठीत केली का? तर बिलकुल नाही.
देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार, यांच्या सांगण्यानुसार पूर्ण मंत्रिमंडळाचा विचार घेऊन ही उपसमिती नेमणूक करण्यात आलेली आहे. मग त्याच्यामध्ये ते उपसमितीत बरेचसे लोक आहेत, सामंत वगैरे हे ते मुख्यमंत्री आपले काय मंत्री महोदय बरेचसे लोक आहेत. मग या उपसमितीच्या ह्याच्यावरती जी सही झाली जी आर वरती, ज्या ज्या मागण्या मान्य झाल्या त्या सहीचा जी आर महाराष्ट्र सरकारचा आहे. मग प्राध्यापक लक्ष्मण हाकेंनी कुणाच्या विरोधात भूमिका घ्यायला पाहिजे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात. देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा बंगल्यावर जाऊन आंदोलन करायला पाहिजे. पण प्राध्यापक लक्ष्मण हाके सर पाच तारखेला कुठं चालले तर बारामतीला. बारामतीला त्यांना सर्व ओबीसींना ते आव्हान करताना मी आज सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिले की सर्व ओबीसींना लक्ष्मण हाके सर आव्हान करतात की तुम्ही काय करा की आता आपल्याला आपलं ओबीसीचं आरक्षण बचावासाठी आपल्याला बारामतीला मोर्चा काढायचा आहे. बरं, मोर्चा म्हणजे काय होतं आणि उपोषण म्हणजे काय होतं? जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही आझाद मैदानला जायला पाहिजे. खरंच तुम्हाला ओबीसींची कळकळ असेल तर प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आपण आझाद मैदानला का बसत नाही? उपोषण करावं काय की बाबा ह्यांचा जी आर कॅन्सल करा, दिलेल्या अमक्या मागण्या कॅन्सल करा, आम्हाला त्या मान्य नाहीत असं म्हटलं पाहिजे. पण प्राध्यापक लक्ष्मण हाके सर हे कुठं चालले तर बारामतीला मोर्चा घेऊन. म्हणजे ह्यांना कशाचं प्रदर्शन करायचं? आम्हाला तुम्ही झुंडशाही म्हणता, आम्हाला तुम्ही झुंडशाही म्हणता की झुंडशाहीने गेले आणि झुंडशाहीने सरकार नमतंय, झुंडशाहीमुळे सरकार यांचं मागण्या मान्य करते, आम्हाला विचारात घेतलं जात नाही. पण तुम्ही बारामतीला जाऊन काय साध्य करणार आहात प्राध्यापक लक्ष्मण हाके सर? काय दाखवायचंय तुम्हाला? शरद पवारांच्या विरोधात बोंबलून तिकडे अजित पवारांच्या विरोधात बोलून काय पदरात पडणार आहे ओबीसींच्या? माझं सरळ सरळ म्हणणं आहे की हे शक्ती प्रदर्शन आहे, हे शक्ती प्रदर्शन आहे, याच्या पाठीमागं काहीतरी षडयंत्र आहे. कदाचित प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांना आमदारकीची चाहूल लागली असावी. त्यांना असं वाटत असावं की शरद पवारांच्या विरोधात बोंबलून, अजित पवारांच्या विरोधात ओरडून, सुप्रिया सुळेंच्या विरोधात ओरडून कदाचित आमदारकी देवेंद्र फडणवीस आपल्या पदरात टाकतील की काय, असा आमचा सरळ सरळ आरोप आहे. माझं म्हणणं असं आहे की लक्ष्मण हाके सरांनी ओबीसीला वेड्यात काढण्यापेक्षा, ओबीसीला घेऊन काहीतरी वेगळं करण्यापेक्षा बारामतीला जाऊन काही फायदा होणार नाही. मुख्यमंत्र्यांनी खऱ्या अर्थानं हा जी आर अंमलात आणलेला आहे. मुख्यमंत्र्यांनीच हा जी आर काढायला विखे पाटलांना सांगितलेलं आहे. तर तुम्ही काय करा, वर्षा बंगल्यावरती किंवा मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावरती किंवा मंत्रालयाला तुम्ही सगळ्यांना घेऊन घेरा टाका आणि तुमचं म्हणणं मांडा. काय अडचण आहे? जर तुम्हाला खरंच ओबीसींची कळकळ असेल तर ते तुम्ही केलं पाहिजे. बरोबर आहे का चुकीचं बोलतोय एवढं तुम्ही सांगा. ही अशी परिस्थिती आलेली आहे.
म्हणून विनंती आहे की बाबांनो, तुम्हाला राजकारण करायचंय, तुम्हाला ते राजकारण तुमचा तुम्हाला लकलाप, तुम्हाला राजकारण करायचंय लकलाप, पण गावगाड्यातला जे वातावरण आहे दूषित होत आहे, गावगाड्यातलं वातावरण दूषित होतंय. म्हणून सगळ्या समाज बांधवाला विनंती आहे की ह्यांचं राजकारण ओळखा. जी आर निघला म्हणजे लगेच आरक्षण भेटलं का? तर बिलकुल नाही. अजून त्याच्यावरती अंमल व्हायचा आहे, ते अंमलात यायचंय, ते हैदराबादचं गॅजेट अजून तपासून पाहायचंय, ते सातारा संस्थांचं गॅजेट अजून यायचंय, त्याच्यावर विचार होणार, मग त्याच्यावरती काय नोंदी होत्यात का नाही होत्यात का, मिळत्यात का, त्याच्यावर तुम्ही म्हणणं मांडा. बरं, तुम्ही एकतर त्याचा कोर्टामध्ये तुम्ही त्याच्यावर विरोधात तुमचं जे कॅव्हिट आहे काय म्हणणं आहे ते तुम्ही दाखल करा की हे कॅन्सल करा, हे लिगली प्रोसिजर आहे. पण तुम्ही जाऊन कुणाच्या तरी चितवणीखोर वक्तव्य करून कुणीतरी तुम्हाला उचकवतंय म्हणून तुम्ही त्याच्यावर ऍक्शन घेऊ नका. ही माझी प्रामाणिक वैयक्तिक भूमिका आहे बरं का, वैयक्तिक माझी. माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला जर करायचंय खरंच, तुम तुम्हाला तो वाटतंय ना ओबीसीचं आरक्षण हिरावलं जातंय, असंख्य लोक म्हणतात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात याच्यामुळं ओबीसीला धोका होत नाही, हे जे आरक्षण आहे ते मराठ्यांचा कुणबी नोंदी असतील त्याच्या नोंदींच्या पडताळणी होऊन त्याची तपासणी होऊन ज्याच्या आहेत त्यांना मिळणार आहे. म्हणून जी शिंदे समिती गठीत केली तिला वाढीव मुदत दिली, ती तपासणी करेल ना, मग ते त्याच्यामध्ये तलाठी आहे, त्याच्यामध्ये सर्कल आहे, त्याच्यामध्ये तहसीलदार आहे, त्याच्यामध्ये प्रांत आहे, अशा नोंदी कुणाला मिळत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला ते कढई पत्र तपासायला लागतं, बऱ्याच अडचणी त्याच्यात, असं मिळत नाही. बर, मी असं पुढे जाऊनही म्हणतो की जर बोगस मिळालं कुणाला, बोगस मिळालं कुणाला तर पडताळणीमध्ये ते खरं ठरल का, खरं ठरल का? ते बिलकुल खरं ठरत नाही, ते खोटंच होतं. त्यामुळे पडताळणीमध्ये ते साध्य होणार नाही, ते टिकणार नाही. म्हणून ते एवढी खटाटोप करून बी उपयोग होणार नाही. राहिला सगळ्या सोयऱ्याचा विषय, तर सरसकट कुणाला भेटलेलं नाही, सगळ्या सोयऱ्यांचा विषय नाही. हा मूळ जे त्या जी आर मधली जी मेन माहिती, मेन मेक आहे, समजून घ्या. कारण हा शब्दांचा खेळ आहे दादा, हो, फक्त शब्दांचा खेळ आहे. याच्यामध्ये लय डोकं लावलं तर चांगल्या चांगल्यांना कोडं उलगडाना. अजून लोक डोकी खाजावतात, अरे नेमकं घडलंय काय, नेमकं चाललंय काय, कारण पुढचेच बेचेपाडे पुढं आलेले आहेत. म्हणून त्याच्यासाठी जे आधी ते सगळं समजून घेतलं पाहिजे. कारण काय होतंय, जे खरंच ज्यांना गरज आहे ना आरक्षणाची ते वंचित आहेत, ते वंचित आहेत, त्यांना भेटलंच पाहिजे. त्याच्यात कुणाचं दुमत असता कामा नाही का कुणाला भेटूच नाही म्हणून आपण हे करत राहायचं, याला भेटूच नाही, याला भेटूच नाही, कशासाठी नाही भेटू दे. आज जर तो कुणबी असेल, मराठा हा कुणबी असेल, कुणबी हा मराठा असेल, त्याची जर नोंद असेल, काय अडचण आहे त्याला द्यायला? सांगा ना, काय अडचण आहे? मग आता हैदराबाद गॅजेटनी जर मराठवाड्यातली लोक कुणबीमध्ये जात असतील तर मग त्याच्यावरती कुणी पोटात दुखण्याची, मुळी ठणकायची काय गरज आहे कुणाची?
उगाच त्याच्यावरती काहीतरी खो घालायचा, त्याला काहीतरी बोलत राहायचं, मीडियामध्ये येऊन मोठमोठ्या उल्लंघना करायच्या, मोठमोठ्या उल्लंघना करायच्या, अशी परिस्थिती निर्माण झालेली. मग बोलतोय कोण काय त्याच्याकडे लक्ष देऊ नका. माझी विनंती आहे सर्वांना, ओबीसी नेते सन्माननीय छगन भुजबळ साहेब असतील, ते आज त्या मंत्रालयात गेले नाही, बाहेर राहिले. भुजबळ साहेब तर एवढे हुशार माणूस आहे, असंख्य तगडा अनुभव आहे, त्यांना माहिती खरं काय खोटं काय. बरं, भुजबळ साहेबांना जर असं त्या मंत्रालयात हजर राहून त्यांना जर वाटत असेल की ओबीसींवर अन्याय झालाय, त्यांनी काय केलं पाहिजे, मंत्र्यांचा मंत्रिपदाचा पहिल्यांदा राजीनामा दिला पाहिजे. कारण तेच काय करतात की त्यांच्याच मंत्रिमंडळात राहून ते त्यांच्याच मुख्यमंत्र्याला आरोप करतात. आरोपाच्या कोठडीत त्यांनी उभं केलंय देवेंद्र फडणवीसांना, त्यांना त्यांच्याच सरकारचा जी आर मान्य नाही. सन्माननीय भुजबळ साहेबांना त्यांच्याच मंत्री महोदयांचा, त्यांच्याच मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा जी आर मान्य नाही, म्हणजे त्यांना ह्या सरकारचं काही देणं घेणं नाही. म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री आपलं सॉरी सन्माननीय अं, छगन भुजबळ साहेब यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. मग त्यांना सगळं रान मोकळच आहे, मग त्यांनी करावं जे वाटल ते. पण मला असं वाटतं की हे फक्त राजकारणाचा भाग आहे. त्यांना कुठंतरी ओबीसींचं नेतृत्व करायचं असेल, त्यांना असं वाटतं की हे नेतृत्व हाके सरांकडे चाललेलं आहे, हे नेतृत्व जे आहे ओबीसीचं ते हाके सरांकडे चाललंय, मग काय केलं पाहिजे आता आपण, कारण आतापर्यंत छगन भुजबळ साहेब ओबीसींचे नेते होते, आता त्यांना वाटतंय आपल्याकडे राहत नाही, म्हणून हाके म्हटले होते की माळी कुणाला पुढे येऊन देत नाही, माळी सगळ्यांना दाबायला बघतात, माळ्यांनी आतापर्यंत धनगरांना मोठं होऊन दिलं नाही, आता आपण मोठं व्हा, आपलं वाजवा, आपलं दुकान चालवा. बरोबर आहे ना? की अशी परिस्थिती असू शकते, अशी परिस्थिती असू शकते. म्हणून याच्यावरती आपण व्यवस्थित विचार करावा. याच्यावरती खूप काही अजून पुलाखालून पाणी जायचं आहे, खूप वेळ आहे. तडकाफडकी कुणीही याच्यावर ऍक्शन घेऊ नये, कारण ऍक्शनची रिएक्शन लगेच बाजारात उठते. याच्यामधून काय उलट सुलट झालं तर ते समाजाला परवडणार नाही. आपण चांगली भूमिका घेतली पाहिजे, आपण समजदारीची भूमिका घेतली पाहिजे. कारण सगळेच मग काय होतं की तुम्ही ह्यांना हिनवलं की ते त्यांना हिनवणार, हे ह्यांना वडापाव म्हणले की ते त्यांना चपटी म्हणणार, असं होतंय, ते आपण पाहतोय. म्हणून विनंती आहे सर्वांना की असं करू नका. राहिलं गुरुरत्न सदावर्तेचा प्रश्न. आता सदावर्ते तर माहिती आहे तुम्हाला ते कसली पिलावळ आहे. त्याला एकशे वीसच्या डोक्याला करंट दिला तरी तो काय सुधारायचा राहत नाही. तो इको माईक आहे. Hello mic check, mic check, hello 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 hello, check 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 check, hello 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 hello, check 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 check, hello mic testing, hello hello hello. Echo mic आहे तो. एक गोष्ट तीन वेळा बोलतो तो. म्हणून तो जरी संविधानाचा अभ्यासक असला, गुरुरत्न सदावर्ते साहेब.